हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. संघर्ष पत्रकार संघाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष योगेश हजारे यांचे मी ठाणेकर न्यूज नेटवर्क वर्धापन दिन व जन्मदिवस सोहळा झाला संपन्न. शहापूर तालुक्यातील राजकीय तसेच पत्रकारितेतील अग्रेसर असलेले नाव म्हणजे योगेश हजारे यांचा 7 जून हा जन्मदिवस तसेच मी ठाणेकर न्यूज नेटवर्क या चॅनलचा वर्धापन दिवस असल्याने या दोन्ही कार्यक्रमाचे औचित्य साधून योगेश हजारे यांनी शहापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सत्कार सन्मान सोहळा कुणबी समाज हॉल, शहापूर येथे आयोजित करून आपला जन्मदिवस व मी ठाणेकरचा वर्धापन दिन साजरा केला. तसेच मी ठाणेकर या विशेष अंकाचं प्रकाशनही करण्यात आलं. त्यावेळी उपस्थित पत्रकार व मान्यवरांनी योगेश हजारे यांना आपल्या मनोगतातून भरभरून शुभेच्छा दिल्या. त्यावेळी शहापूर तालुक्यातील सामाजिक राजकीय पक्षाचे कार्यकर्ते किशोर कुडव, प्रकाश भांगरत, काशीनाथ तिवरे, अरुण पानसरे, शंकर धिरडे, अनिल निचिते, गणेश अवसरे, कृषी बाजार समिती सभापती नंदलाल डोहळे, उपसभापती शरद वेखंडे तसेच पत्रकार उपस्थित होते.